कालभैरव जयंती किंवा kalasthmi हा अतिशय महत्त्वाचा सण मानला जातो. हा दिवस भगवान शंकरांचे उग्र रूप असलेल्या कालभैरवाचा जन्मदिवस आहे. असे मानले जाते की या दिवशी भगवान शंकराने विश्वाचे रक्षण करण्यासाठी आणि अधर्माचा नाश करण्यासाठी कालभैरवाचे रूप धारण केले. कालभैरव जयंती भगवान शंकरांच्या उग्र रूप भैरव यांचा जन्मदिवस म्हणून साजरी केली जाते. ही तिथी कार्तिक महिन्यातील कालाष्टमीला येते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथी म्हणजेच आठवी तिथी सर्वात महत्त्वाची मानली जाते. या दिवसाचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. असे मानले जाते की जेव्हा ब्रह्मदेवांनी अहंकारातून स्वतःला सर्वोच्च घोषित केले, तेव्हा भगवान शंकरांनी क्रोधात कालभैरवाचे रूप धारण केले आणि ब्रह्मदेवांचा अहंकार नष्ट केला. तेव्हापासून कोणत्याही महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला kalasthmi म्हटले जाते. या दिवशी कालभैरवाला प्रसन्न करण्यासाठी लोक त्यांचे वाहन काळ्या कुत्र्याला अन्न देतात. काळ भैरव जयंती कधी आणि का साजरी केली जाते त्याची पूजाविधी जाणून घेऊया. कालभैरव जयंती का साजरी केली जाते? पुराणानुसार जेव्हा ब्रह्मदेवांनी अहंकारातून भगवान शंकरांचा अपमान केला होता, तेव्हा भगवान शंकराच्या भयंकर रूपातून कालभैरवाचा जन्म झाला. भगवान शंकराच्या ह्या अवताराने ब्रह्मदेवांचा अहंकार नष्ट केला. ह्या कारणास्तव त्यांना दंडपाणी असे म्हटले गेले, ज्याचा अर्थ पापींना शिक्षा करणारा आणि भक्तांचे रक्षण करणारा. भैरव ह्या शब्दाचा अर्थ म्हणजे भीतीचा नाश करणारा आहे. ह्या दिवशी भगवान शंकराचे भयंकर रूप असलेल्या कालभैरवाची पूजा केल्याने जीवनातील सर्व भीती, त्रास आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होतात. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला kalasthmi म्हणतात, तर कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कालभैरव जयंती असे म्हणतात. कालाष्टमीचे महत्त्व. असे म्हटले जाते की या दिवशी कालभैरवाची पूजा केल्याने जीवनातील सर्व पापांचा नाश होतो आणि व्यक्ती आध्यात्मिकरित्या शुद्ध होते. शिवपुराणात असेही नमूद केले आहे की या दिवशी कालभैरवाचे उपवास आणि पूजा करणारे भक्त मृत्यू, रोग आणि संकटाच्या भीतीपासून मुक्त होतात. तिथी. पंचांगानुसार अष्टमी तिथी मंगळवार अकरा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांपासून ते बारा नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत असेल. उदय तिथीनुसार कालभैरव जयंती ही बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल.
पूजाविधी. ह्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी कार्य करावे. त्यानंतर देवघराची स्वच्छता करून पूजा करावी. कालभैरव देवाचा अभिषेक करावा व गंगाजलाने महादेवांच्या पिंडीचा अभिषेक करावा. अभिषेक झाल्यावर देवांना पांढरे चंदन आणि पांढरी फुले अर्पण करावी. तुम्हाला शक्य असल्यास उपवासही ठेवावा. कालभैरव जयंतीच्या दिवशी हे कार्य अवश्य करावे. दीपदान. कालभैरव मंदिरात किंवा घरी मोहरीच्या तेलाचा दिवा लावून कालभैरव देवाचे ध्यान करावे. नैवेद्य. कालभैरव देवाला नैवेद्यात जिलेबी, उडीद डाळ, वडे आणि नारळ अर्पण करावे. मंत्रजप. ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप किमान एकशे आठ वेळा करावा. कालभैरव अष्टक पठण केल्याने भीती दूर होते आणि जीवनात सकारात्मकता येते. तसेच कालभैरव अष्टक ह्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ते अवश्य पाहावे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि त्याचसोबत व्हिडिओ आवडल्यास thanks बटनवर क्लिक करायला विसरू नका. हां.